जसे आपल्या मनामध्ये आहे की नॉर्मल जे विद्यापीठ असते युनिव्हर्सिटीची आणि हा कौशल्य विकास विद्यापीठ, त्यामध्ये तफावत आहे. तो माननीय सत्यजित तांबे साहेब पण ते अतिशय चांगला मुद्दा मांडला. मी हे बघून जे काही आपल्या इथे 10,000 मीटर आहे, तिथे 20,000 मीटर आहे, तर आपण काय मार्ग काढू शकता ते पण प्रामाणिकपणे करू. इथे 50 लक्ष डिपॉझिट फीस आहे, तिथे 1 कोटी आहे. त्यामध्ये पण आपण ते रूल ज्यावेळी करू ते पण चांगल्या रीतीने करू. आपण जे मुद्दे मांडले साहेब ते अतिशय चांगले मुद्दे आहे. मी आता विस्तारामध्ये जाऊ शकत नाही, माझी मजबुरी मी सर्वांना रिक्वेस्ट केली आहे. तरी पण मी असा सांगू इच्छितो रेकॉर्डसाठी की कोणी आपल्याकडे आला, टाटा आला किंवा कोणी इंडस्ट्री आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही एक तुमची विद्यापीठ तुमची ITIमध्ये आम्ही जॉईन करू इच्छिता किंवा इम्प्रूव्हमेंट करू इच्छिता, त्यांचं स्वागत आहे. काही मोठ्या कंपनीने स्वतःची पर्सनल स्किल विद्यापीठ काढायला प्रपोजल दिला तरी पण त्याचं स्वागत आहे. हा जे बिलाचा उद्देश आहे ते एक वेळ आपण अम्ब्रेला बिल झाला तर प्रत्येक आपण इंडिव्हिज्युअली इंडिपेंडेंटली हँडल करायची गरज नाही. ते अम्ब्रेला बिल झाला त्यामध्ये प्रस्ताव टाका आणि त्यामध्ये प्रस्ताव मंजूर होईल तर होईल, असा हा बिलच्या मागेचा उद्देश होता.